भाजपचे आमदार गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटलांवर टीका करताना त्यांची जीभ घसरलेली आहे. अगदी खालच्या पातळीवर टीका करताना पडळकरांनी जयंत पाटलांच्या वडिलांचा उल्लेख केला. जत पंचायत समितीचे कनिष्ठ अभियंता अवधूत वडार आत्महत्येच्या निषेधार्थ पडळकर यांच्या नेतृत्वाखाली एक मोर्चा काढण्यात आला होता. त्यावेळी त्यांनी हे वक्तव्य केलं.
गोपीचंद पडळकरनं कुठल्या व्यापाऱ्याकडून वर्गणी घेतली का? त्यामधला एखादा व्यापारी घ्या आणि त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल करा. अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्यात ती धमक आहे कार्यक्रम करायची. तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही.
सहकार महर्षी राजारामबापू पाटील आणि त्यांच्या मातोश्रींबद्दल बोलण्यात आलं, हे नक्कीच खेदजनक आणि आपत्तीजनक आहे. पण माझा प्रश्न सुसंस्कृत आणि संस्काराबद्दल कायम भाष्य करणाऱ्या बी जे पीला आहे, या नेतृत्वाला हे मान्य आहे का? मला फक्त एवढंच सांगायचं आहे की ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाभळी. तुम्हालाच बोलता येतं असं समजू नका, किंबहुना आमची अपेक्षा आहे की आपण जाहीररित्या ह्याबद्दलची नापसंती व्यक्त करून माफी मागावी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.